तुम्हाला काम नाही का बोलणार कोण?
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, काल जो व्हिडिओ आपण अपलोड केला होता त्याच्यात तुम्ही बघितलंच असेल आपली जी मोटर आहे ती जळलेली होती. आज आपण हिला सुधरून आणलेली आहे आणि आपल्याला हिला किती खर्च लागलेला आहे ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुम्हाला अशी शेतीविषयी माहिती मिळत हवी. तर तुम्ही बघू शकतात आपली जी मोटर आहे ती आपण सुधरून आणलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि तिला खाली सोडायचं आहे. तर आपले भाऊ पाणी वडीत आहे. तर या मोटरीला टोटल खर्च आपल्याला 3000 रुपये लागलेला आहे. ती मोटर कारच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, आपली जी मोटर होती ती जळाली होती. आज आपण तिला सुधरून आणलेला आहे आणि आपल्या मोटरीला टोटल 3000 रुपये खर्च लागलेला आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकू आणि हिला आपण एरीमध्ये सोडूया. तर चला इथे आपण पाणी टाकू. सगळ्यात पहिले आपल्याला सोडायचे पहिले मोटरीत पाणी टाकणं आवश्यक आहे. तर बस झालं, आता पाणी आपली मोटरीमध्ये पाणी टाकून झालेलं आहे. आता आपल्याला मोटरीला हे जे झेंडा आहे ते आपल्याला व्यवस्थित द्यायचे आहे आणि आपल्याला खाली मोटर सोडून द्यायची आहे. चला बघूया, आता आपण याला जोडून घेऊया.
तुम्हाला काम नाही का बोलणार कोण? पण सांगायला एवढं यांना जर तिथं लग्न माहिती होईल. मग तिथे असं म्हणलं, मग तिथे असं म्हणलं, मग पोरी जाणते तिथं रक्त येते. आई म्हणा पूर्ण काय केलं? डब्बा हा जातो नाही आई नाही जाणार का नाही खाली नाही डायरेक्ट सोडून दिलं. सागराला ती पंचपुरा बाई पोरी काय कोण पोरी हा सगळं फोटो हा काका का आता मागे नेऊन घालत होते शोर मामा तिला ना तिची पिशी काढणार होती. आता एवढे एवढे बुच्च खा लय मोकार पोरी जाणार रे का आपल्या गावातले पोरी चालू बाबा. त्या भाषेत लग्न करायचं मला मला काही घेणं नाही ना, ते ऐकणंच नाही म्हणे. कोणी माझ्या धमकी देऊन पाहिजे होता जे सोडीत काय म्हणून.
तर आपली मोटार फायनली आपली एरीमध्ये सोडलेली आहे आणि आता आपल्याला टॅटरचे कनेक्शन करायचे आहे. तर चला, त्याच्या आधी आपण जो पाईप कापलेला होता त्याला आपण पहिले बसून घेऊया. तर चला, आपली मोटर आपण एरीमध्ये सोडलेली आहे. आता आपल्याला काल जो आपण पाईप कापलेला होता त्याचे कनेक्शन आपल्याला इथे करायचे आहे. हे बघू शकतात तुम्ही, काल हा पाईप आपण कापलेला होता, आपल्याला मोटार वरवडायची होती त्याच्यामुळे. पण आता आपल्याला हा पाईपाचे कनेक्शन करायचे आहे.